आज मी जसा कामावरून घरी आलो होतो, माझा मुलगा मला रडताना दिसला. मी मुलाला रडण्याचं कारण विचारलं तेव्हा त्याने सांगितलं की आईने मला खूप मारलं आहे. तो माझा एकुलता एक मुलगा होता आणि खूप लाडका देखील होता. माझा बीपी एकदमच हाय झाला. मी बायकोच्या चेहऱ्यावर एक जोरदार कानखडी लगावली आणि म्हणालो की तुझी हिंमत कशी झाली आपल्या मुलाला मारण्याची. माझा राग पाहून माझी बायको एकदमच घाबरून गेली. ती बोलत होती की तो आज मला शिव्या देत होता, त्यामुळेच मी त्याला मारलं आहे. परंतु मला काहीच ऐकू येत नव्हतं. मी माझ्या बायकोच्या कानाखाली मारून माझ्या मुलाला मारण्याचा बदला तर घेतला होता, तर माझी बायको मात्र माझा राग पाहून उलट माझ्याकडून माफी मागत होती. तिची अजिबात अशी इच्छा नव्हती की आमच्यामध्ये अजून भांडण व्हावं. मी बायकोला शिव्या देत घरातून बाहेर निघून गेलो होतो. जेव्हा 2 तासानंतर माझं डोकं ठिकाणावर आलं तेव्हा मला ही गोष्ट समजली की माझ्या बायकोने मुलाला मारलं ते अगदी योग्य केलं. जर आज तो त्याच्या स्वतःच्या आईला शिव्या देऊ शकत होता तर तो उद्या जाऊन मला देखील शिव्या देऊ शकतो. मला आता स्वतःवरच राग येत होता की मी हे काय केलं आहे, स्वतःच्या बायकोला उगाचच मारलं आहे. मग विचार केला, ठीक आहे, बायकोचा राग घालवण्यासाठी बर्गर घेऊन जातो आणि तिची रात्री समजूत काढून तिचा राग शांत करेन. तसंही ती माझ्या रागाने खूप घाबरायची. माझ्या बायकोला बर्गर खूप आवडायचा. मी बर्गर घेऊन घराकडे येत होतो की गल्लीच्या कोपऱ्यावर एक मुलगा मला रडताना दिसला. त्याच्याकडे पाहून मी जरा टेन्शनमध्ये आलो. मी लगेचच त्याच्याकडे गेलो आणि म्हणालो, काय झालं बेटा, असं रडतोस का बरं? त्या मुलाचं वय जवळपास 5-6 वर्ष असेल. त्याच्या चेहऱ्यावर इतकी भयानक भीती होती की माझं मन अगदी तीळ तीळ तुटत होतं. शेवटी त्या छोट्याशा मुलाला रात्रीच्या या वेळेला घराच्या बाहेर काढण्याची काय गरज होती? मी विचारलं, काय झालं बेटा, मला सांग. त्याने घाबरतच माझा हात पकडला आणि बोलू लागला, माझ्या मम्माची तब्येत खूप खराब आहे, माझ्यासोबत चला तुम्ही. मी म्हणालो, तुझे बाकीचे घरातले कुठे आहेत? तेव्हा तो बोलू लागला, माझे बाबा देवाघरी गेले आहेत, त्यामुळे मी आणि माझी आई आम्ही दोघेच राहतो. मी त्या मुलाच्या त्रासामध्ये बोलण्यावर त्याच्या मागे मागे जाऊ लागलो. मी विचार केला की त्याच्या आईला लवकरात लवकर दवाखान्यात घेऊन जाईन. मी त्या मुलाच्या घरात दाखल झालो. तो मला एका खोलीत घेऊन जात होता. मला वेदनेने कळवळण्याचा आवाज येऊ लागला. मी धावतच आतमध्ये आलो तेव्हा अचानकच दगडाचा भूतच बनलो. त्या बाईवर नजर पडताच माझं डोकं चक्रावू लागलं. मी इतकी सुंदर स्त्री माझ्या आयुष्यात कधीच पाहिली नव्हती. माझ्या बायकोचं सौंदर्य देखील त्या अनोळखी बाईसमोर अगदीच फिकं पडलं होतं. आतापर्यंत माझी बायको मला जगातली सर्वात सुंदर स्त्री वाटायची. माझं तिच्यासोबत लव्ह मॅरेज होतं. माझ्या घरातले या लग्नाच्या विरोधात होते. तेव्हा मी कोर्ट मॅरेज केलं. माझ्या बायकोच्या प्रेमाचा भूत माझ्या डोक्यात शिरलं होतं, त्यामुळे त्यावेळेला मला काहीच दिसलं नाही. आणि आता लग्नाच्या 4 वर्षानंतर देखील मी तिच्यावर खूप प्रेम करतो. माझ्या घरातल्याने माझ्यासोबतचे सगळे संबंध तोडून टाकले होते. जेव्हा माझ्या मुलाचा यशचा जन्म झाला तेव्हा कुठे जाऊन माझ्या घरातले मला भेटण्यासाठी येऊ लागले. त्यावेळेला मी आईला मिठी मारून खूप वेळपर्यंत रडत राहिलो. आईवडिलांनी मला माफ केलं. तेव्हा माझे भाऊ बहीण देखील मला भेटू लागले, माझ्यासोबत बोलू लागले.
परंतु आम्ही अजूनही वेगवेगळ्या घरात राहत होतो. अचानकच त्या लहानशा मुलाने माझा हात हलवला होता आणि बोलू लागला, काका लवकर घाई करा ना, माझी आई आजारी आहे. त्या बाईने थरथरत्या आवाजात विचारलं, समर हे कोण आहेत? तो बोलू लागला, मम्मा हे काका तुला डॉक्टरकडे घेऊन जातील. थोड्या वेळापूर्वी जे माझं मन अगदीच मेणाप्रमाणे मऊ झालं होतं, आता ते मन दगडाचं झालं होतं. मी त्या बाईच्या लाचारपणाचा फायदा उठवू इच्छित होतो. माझ्या आतील राक्षस जागा झाला होता आणि यापेक्षा चांगली संधी मला कधीच सापडणार नव्हती. ती बाई जी व्यवस्थित बोलू देखील शकत नव्हती, तिने माझा काय मुकाबला केला असता? आणि हा लहानसा मुलगा, याच्यामध्ये तर मला अडवण्याची काहीच ताकद नव्हती. एका क्षणासाठी माझ्या डोळ्यांसमोर माझ्या मुलाचा चेहरा देखील आला होता, परंतु मी माझा तो विचार अगदी झटकून टाकला आणि त्या मुलाला म्हणालो, तू ही 100ची नोट पकड आणि बाहेरून पॅरासिटामॉलची गोळी घेऊन ये. तो बोलू लागला, काका तुम्ही काय करताय? जणू काही त्याला काहीतरी चुकीचं होणार आहे याची जाणीव झाली होती. मी त्या समरला खोलीच्या बाहेर धक्का मारला आणि म्हणालो, मी स्वतः डॉक्टर आहे, तुझ्या आईवर मी उपचार करेन. माझ्या कानामध्ये समरच्या रडण्याचा आवाज घुमत होता. ती बाई देखील रडत होती. तिच्या डोळ्यांमध्ये इतका लाचारपणा होता की एका क्षणासाठी माझं मन झालं की मी इथून पळून जावं, परंतु मग विचार आला की अशी संधी मला परत मिळणार नाही. मला या संधीचा फायदा उचलायलाच पाहिजे. मी दोन पावलं त्या बाईकडे टाकली आणि तिच्या खूप जवळ गेलो. तेव्हा त्या बाईने माझ्यासमोर हात जोडले आणि अगदीच घाबरत बोलू लागली, जर तुला मदत करायची नसेल तर करू नकोस, परंतु देवासाठी इथून निघून जा. माझ्या डोळ्यासमोर प्रत्येक प्रसंग अगदीच धूसर झाला होता. माझ्या आतील राक्षस जिंकला होता आणि माणुसकी हरली होती. मी त्या बाईच्या इज्जतीचे अगदी धिंडवडे काढले होते. ती खूप वाईट पद्धतीने किंचाळत राहिली, परंतु मला तिच्यावर दया आली नाही. जेव्हा मी हा गुन्हा केला होता तेव्हा अचानकच लाजेने माझ्यावर हल्ला केला. मी अगदी हक्काबक्का होऊन उभा राहिलो. अरे देवा, हे मी काय केलं? मी थरथरू लागलो. मला माहीत देखील नव्हतं की त्या बाईला काय आजार होता आणि आता ती जिवंत होती की नव्हती. माझ्या मनामध्ये फक्त हाच विचार येत होता की मला संधीचा फायदा उचलून तिथून फरार व्हायला पाहिजे. मी लगेचच बाहेर निघालो तेव्हा समर खोलीच्या बाहेर बेशुद्ध पडला होता. त्याचं डोकं रक्ताने माखलं होतं. कदाचित जेव्हा मी त्याला धक्का दिला होता तेव्हा तो अगदी वाईट पद्धतीने खाली पडला होता, त्यामुळेच तो बेशुद्ध झाला होता. ते दृश्य मला हादरवून टाकण्यासाठी पुरेसं होतं. माझ्या नजरेसमोर माझ्या मुलाचा चेहरा येऊ लागला. जर अशा प्रकारे तो बेशुद्ध पडलेला असता तर मी त्याला दवाखान्यात घेऊन गेलो नसतो का? परंतु मी तरी काय करणार होतो? मी मजबूर होतो. मला कोणत्याही परिस्थितीत माझा गुन्हा लपवायचा होता, त्यामुळेच मी तिथून पळून आलो होतो. मला वाटलं की तो किस्सा तिथे सुरू होऊन तिथे संपून देखील जाईल, परंतु मला कुठे माहीत होतं की पुढे माझ्यासोबत काय होणार होतं. मी माझ्या घराच्या मार्गाला निघालो, परंतु माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी घरी पोहोचलो तेव्हा माझी बायको यामिनी धावत धावत माझ्याजवळ आली आणि माझे हात पकडून हुंदके देत रडू लागली. माझ्या मनाला काहीतरी झालं होतं की तिला समजलं तर नाही ना की मी काय करून आलो आहे. मला माफ करा, यापुढे मी यशला मारणार नाही, असं ती बोलू लागली. मी तिच्यापासून माझे हात सोडवले आणि लगेच खोलीत निघून गेलो.
माझ्या बेडवर यश झोपला होता. त्याला पाहून मला समरची आठवण आली. तो स्वतःच्या आईच्या खोलीच्या बाहेर बेशुद्ध पडला होता. माझ्या मागे यामिनी देखील खोलीत आली. मी तिला पाहताच जोरात किंचाळलो आणि म्हणालो, लवकर ये आणि याला उचलून माझ्या नजरेसमोरून घेऊन जा. आता यामिनीला देखील राग आला होता. ती बोलू लागली, काय झालं तरी काय तुम्हाला? मी फक्त यशला एक कानाखालीच लगावली होती. मी जेव्हा पूर्ण पूर्ण दिवस त्याची काळजी घेते, रात्री त्याच्यामुळे झोपू शकत नाही, मग माझ्या मुलावर इतका देखील अधिकार नाही का माझा? मी एकदमच किंचाळलो होतो की यामिनी गप्प बस आणि यशला माझ्या नजरेसमोरून घेऊन जा. यामिनी रडत त्याला उचलून दुसऱ्या खोलीत निघून गेली होती आणि मग पूर्ण रात्र ती देखील माझ्या खोलीत आली नाही. मी माझ्या बेडच्या कोपऱ्यामध्ये अगदी हक्काबक्का होऊन बसलो होतो की मी काय केलं. मला हे सर्व करायला नको हवं होतं. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मला अजिबात समजलं देखील नाही की कशी ती रात्र निघून गेली होती. सकाळी जेव्हा माझी बायको खोलीत आली तेव्हा माझी ती अवस्था पाहून हैराण झाली होती. तिने माझ्यासमोर हात जोडले आणि बोलू लागले, यशला कानाखाली मारली याचं तुम्हाला इतकं वाईट वाटलं असेल तर मला माफ करा, परंतु स्वतःसोबत असं वागू नका. बघा एका रात्रीत तुमची अवस्था काय झाली आहे. मी तिचा हात पकडून म्हणालो, ठीक आहे, मी तुला माफ केलं. इतकं बोलून मी खोलीतून बाहेर निघून आलो होतो. मी तर स्वतः या लायकीचा नव्हतो की मला माफी मिळू शकत होती. एका रात्रीतच माझी जी अवस्था झाली होती त्यामागचं कारण हेच होतं की माझ्या खांद्यावर खूप मोठं ओझं पडलं होतं. मी त्या गुन्ह्यामुळे जमिनीच्या आत गाडला जात होतो. जर मी असं म्हणालो की माझं मन प्रत्येक गोष्टीवरून उडून गेलं होतं तरी देखील ते चुकीचं ठरणार नाही. माझं तर ऑफिसला जाण्याचं मन देखील करत नव्हतं, परंतु मला माहीत होतं की जर मी घरातच राहिलो तर यामिनी आणि यश मला सारखा सारखा त्रास देतील. त्यामुळेच मी ऑफिसला निघून गेलो. माझं मन अजिबातच लागत नव्हतं. सारखं सारखं माझ्याकडून चुकांवर चुका होत होत्या. मन करत होतं की कुठेतरी दूर पळून जावं. मी एक सुशिक्षित माणूस होतो. माझा संबंध एका चांगल्या कुटुंबाशी होता. मी माझ्या आयुष्यात कधीच विचार केला नव्हता की मी या अशा अवस्थेतून जाईन. माहीत नाही मला काय झालं होतं की मी माझं सर्व काही हरवून बसलो होतो. संध्याकाळी जेव्हा मी घरी आलो तेव्हा माझी बायको अगदी नटून थटून माझ्यासमोर उभी होती. ती बोलू लागली, आज आपण बाहेर जाऊन डिनर करू. आधी देखील असंच व्हायचं. जेव्हा कधी माझं आणि यामिनीचं भांडण व्हायचं तेव्हा मी तिला डिनरसाठी बाहेर घेऊन जायचो आणि सोबतच एक चांगलं गिफ्ट देखील द्यायचो. परंतु आता परिस्थिती काहीतरी वेगळी होती. त्यामुळेच मी नकारार्थी मान हलवली आणि म्हणालो, यामिनी, आज मी ऑफिसमधून जेवून आलो आहे. डिनरसाठी तुला नंतर कधीतरी घेऊन जाईन. यामिनीने नकारार्थी मान हलवली आणि बोलू लागली, मी तर आजच तुमच्यासोबत डिनरला जाणार. मी तिला सोबत घेऊन जाऊ इच्छित नव्हतो, कारण की मला नाही भूक होती आणि नाही माझं मन कोणत्या गोष्टींमध्ये लागत होतं. मी डोळे बंद करून झोपू इच्छित होतो, जेणेकरून मी प्रत्येक विचारापासून थोडा लांब होईल. परंतु ती माझ्याकडे हट्ट करू लागली. मी नकारार्थी मान हलवली तेव्हा तिने माझा हात पकडून मला ओढायला सुरुवात केली.
हे सर्व माझ्या सहनशक्तीच्या पलीकडचं होतं. मी रागात येऊन तिच्या चेहऱ्यावर एक जोरदार कानाखाली लगावली. ती अगदी हक्काबक्का होऊन मला पाहत बसली, तर मी देखील तिला खाऊ का गिळू या नजरेने पाहत होतो. यामिनी रागाने बोलू लागली, तुम्हाला झालंय तरी काय? तुमचं डोकं ठिकाणावर आहे ना? तुम्ही कसं वागताय? जर माझ्यापासून तुमचं मन भरलं असेल तर सरळ सरळ सांगा. घटस्फोट द्यायचा असेल तर घटस्फोट द्या, परंतु माझ्यासोबत असं वागू नका. असं बोलून ती माझ्यासमोरून निघून गेली. मागे देखील यामिनीने माझ्यासमोर घटस्फोटाचं नाव घेतलं होतं. तेव्हा मी तिच्या पाया पडलो होतो आणि म्हणालो होतो, परत असं कधीच बोलू नकोस, कारण की मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. आणि आज जेव्हा पुन्हा एकदा यामिनीने घटस्फोटाचं नाव घेतलं होतं तेव्हा मला काहीच वाटलं नाही. मला तर या गोष्टीने बरं वाटत होतं की ती माझ्या नजरेच्या समोरून निघून गेली आहे. माझं आयुष्य एका क्षणात अगदीच बदलून गेलं होतं. माझा मुलगा यश माझ्याजवळ यायचा तेव्हा मी त्याला दुर्लक्षित करून माझ्या खोलीत निघून जायचो. यामिनी देखील वेगळ्या खोलीत राहायची. तिला अशीच अपेक्षा होती की मी तिची समजूत काढेन. हे तर अगदी सरळ आहे की मी इतकी मोठी चूक केली होती. मी माझ्या बायकोच्या तोंडावर दोनदा कानाखाली लगावली होती, परंतु मी तिची समजूत काढण्याच्या मूडमध्ये अजिबातच नव्हतो. असेच दिवस निघून चालले होते. मी एके दिवशी हॉलमध्ये असलेल्या सोफ्यावर झोपलो होतो तेव्हा यश येऊन माझ्या कुशीत बसला. माझ्या नजरेसमोर पुन्हा एकदा समरचा चेहरा आला होता. मी यशला उचलून सोफ्यावर बसवलं आणि स्वतः उठून तिथून निघून गेलो. आता तर हे असं रोजच्या रोज होऊ लागलं. मी यशवर प्रेम देखील करत नव्हतो. तो माझ्या प्रेमासाठी अगदी आतुर असायचा. इतकंच काय तर त्यात त्याला ताप देखील भरला होता. यामिनी माझ्यासमोर येऊन बोलू लागली, माझ्यासोबत बोलायचं नसेल तर बोलू नका, परंतु स्वतःच्या मुलाला असं दुर्लक्षित करू नका. बघा, त्याला ताप भरला आहे, ते देखील तुमच्यामुळे. तो तुम्हाला खूप मिस करतोय. एकाच घरात राहून तुम्ही त्याच्यापासून लांब झाला आहात. या चला, आपण त्याला डॉक्टरकडे घेऊन जाऊया. तेव्हा मी गाडीची चावी यामिनीच्या हातात दिली आणि म्हणालो, तू त्याला दवाखान्यात घेऊन जा, माझी स्वतःची तब्येत ठीक नाही. मी कसं माझ्या मुलाला दवाखान्यात घेऊन जाऊ शकत होतो? मी तर एका लहान मुलाला बेशुद्धीच्या अवस्थेत तसा सोडून पळून आलो होतो. यामिनी मला खाऊ का गिळू या नजरेने पाहत होती. ती बोलू लागली, हे फक्त माझंच मूल नाही तर तुमचं देखील मूल आहे. जर तुम्हाला त्याला दवाखान्यात घेऊन जायचं नसेल तर घेऊन जाऊ नका. मी देखील घेऊन जाणार नाही. मरत असेल तर मरू द्यात त्याला. यामिनीचे शब्द ऐकून माझं मन अगदीच थरथरू लागलं. मी लगेचच उठून यामिनीच्या हातातून चावी हिसकावून घेतली आणि माझ्या मुलाला गाडीत बसवून डॉक्टरकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी देखील हेच सांगितलं की मुलाला कसली तरी उणीव जाणवत आहे. खरं तर सत्य हेच होतं की यश मलाच मिस करत होता, परंतु मी त्याला वेळ देऊ शकत नव्हतो. मी माझ्या मुलाची औषधं घेऊन घरी आलो. यामिनी तोंड फुगवून बसली होती. हे तर अगदीच सरळ आहे. तिला तर राग येणारच होता. मी तिला सोडून जो गेलो होतो. त्या रात्रीच्या प्रसंगाला 2 आठवडे निघून गेले होते, परंतु माझं आयुष्य अगदीच विरान झालं होतं. ते आई आणि मूल एका क्षणासाठी देखील माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हते. मला हेच वाटत होतं की मी आता खूप लवकर वेडा होणार आहे. मला समजत नव्हतं की मला काय करायला पाहिजे. काही दिवस असेच विचार करता करता निघून गेले. माझ्या घरामध्ये टेन्शन आणि टेन्शनच होतं.
बायको प्रत्येक वेळेला उदास राहायची, माझ्यापासून लपून लपून रडत राहायची. मी तिचे अश्रू पाहायचो, परंतु लक्ष देत नव्हतो आणि माझा मुलगा देखील प्रत्येक वेळेला माझ्या सोबतीसाठी अगदी तडफडत राहायचा. अशामध्ये माझं घर एक नरक बनलं होतं. मी विचार करू लागलो होतो की मला असं काय करायला पाहिजे जेणेकरून सर्व काही ठीक होईल. माझं डोकं तर एकदमच सुन्न झालं होतं. माझ्या मनामध्ये कसलेच दुसरे विचार येत नव्हते. त्यामुळे मी माझ्या एका खूप जवळच्या मित्राकडे गेलो. तो नेहमीच माझ्या कठीण प्रसंगात मला मदत करायचा. त्याने मला पाहिलं तेव्हा तो बोलू लागला, अरे मित्रा, तू तुझी काय अवस्था केली आहेस? तेव्हा मी घाबरलो आणि म्हणालो, काही नाही रे, फक्त काही दिवसांपासून ताप आहे, त्यामुळे तब्येत खराब राहते. तो बोलू लागला, अच्छा असं आहे का, बरं सांग, आज कसं काय येणं केलंस? मी म्हणालो, माझ्या ऑफिसमधल्या एका मित्राच्या टेन्शनसाठी तुझ्याजवळ आलो आहे. माझा मित्र बोलू लागला, हां बोल ना, काय झालं? मी म्हणालो, माझ्या मित्राकडून एक खूप मोठा गुन्हा झाला आहे. त्याने एका लाचार बाईची इज्जत लुटली आहे आणि त्याच्या मुलाला देखील धक्का मारला होता, ज्यामुळे त्याला लागलं होतं. आता माझा मित्र डिप्रेशनचा शिकार झाला आहे. त्याला काही समजत नाही की तो या सगळ्या प्रसंगातून कसं काय बाहेर येईल. कदाचित त्याला त्या बाईचे शाप लागले आहेत. जेव्हा त्याने मला हे सगळं सांगितलं तेव्हा मी त्याला 2-4 शिव्या देखील दिल्या आणि त्याला म्हणालो की तू हे सर्व का केलंस? परंतु आता तो बोलतोय की मी त्या परिस्थितीमुळे अगदीच मजबूर झालो होतो. आता माझ्या मित्राची अवस्था खूपच वाईट आहे, त्यामुळेच मी तुझ्याजवळ आलो आहे. तूच मला सांग की अशामध्ये त्याला काय करायला पाहिजे. माझा मित्र बोलू लागला, यावर उपाय हाच आहे की तुझ्या मित्राने ज्या बाईची इज्जत खराब केली आहे तिच्याकडे जाऊन तिची माफी मागावी आणि जर ती निराधार असेल तर तिच्यासोबत लग्न करून तिला स्वतःचं नाव द्यावं आणि तिच्या मुलाला देखील त्याचा बाप होऊन त्याचा सांभाळ करावं. कदाचित हे असंच केल्यामुळे ती बाई आणि देव त्याला माफ करेल आणि त्याला शांतता मिळेल, त्याला त्याच्या गुन्ह्याची माफी देखील मिळेल. मी माझ्या मित्राचं ते बोलणं ऐकलं तेव्हा अगदीच खुश झालो. मला त्याचा तो सल्ला चांगला वाटला, त्यामुळेच मी त्याचे आभार मानून लगेच त्याच्या घरातून बाहेर निघालो. मी त्या मार्गावर जाऊ लागलो जिथे मला समर सापडला होता. मी समरच्या घराच्या जवळ गेलो तेव्हा त्याच्या घराच्या दारावर एक मोठं कुलूप मला दिसलं होतं. मी हैराण होतो की हे लोक शेवटी कुठून निघून गेले आहेत. मी तिथून जाणाऱ्या एका माणसाला थांबवून विचारलं की इथे समर आणि त्याची आई राहत होती, ते आता कुठे गेले आहेत? त्या माणसाने मला अगदी हैराणीने पाहिलं आणि म्हणाला की तुम्ही समरचे कोण लागता? मी म्हणालो, मी त्याचा नातेवाईक आहे. तो माणूस बोलू लागला, कमाल आहे, तुम्ही कसे नातेवाईक आहात? जेव्हा त्या आई आणि लेकाला तुमची गरज होती तेव्हा तर तुम्ही त्याच्याजवळ आला नाहीत. समरच्या आईच्या किडण्या दोन्ही खराब होत्या, त्यांची तब्येत नेहमीच खराब राहायची. समर लोकांकडून मदत मागत फिरायचा. आम्ही परिसरातील लोकांनी त्याची खूप मदत केली, परंतु काही दिवसांपूर्वीच समरच्या आईची तब्येत खूपच खराब झाली होती. सकाळी जेव्हा परिसरातील बायका त्यांच्या घरी गेल्या तेव्हा हे पाहून हैराण झाल्या होत्या की समर त्याच्या आईच्या खोलीच्या बाहेर मेलेल्या अवस्थेत पडलेला होता, तर त्याची आई देखील बेशुद्ध होती. ही बातमी ऐकून मला अगदीच गरगरल्यासारखं होऊ लागलं. मी खाली पडणारच होतो की तेवढ्यात मला त्या माणसाने सांभाळलं. तो बोलू लागला, धीर ठेवा, अजून तर तुम्ही माझं बोलणं पूर्ण ऐकलं नाहीत.
खरं तर डॉक्टरने हे सांगितलं आहे की समरचा मृत्यू त्याच्या डोक्याला लागलेल्या जखमेमुळे झाला आहे. याचा अर्थ जेव्हा तो दारापाशी पडला तेव्हा त्याच्या डोक्यावर खोल जखम झाली होती, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. आणि जेव्हा समरच्या आईने समरच्या मृत्यूबद्दल ऐकलं तेव्हा ती कोमात गेली होती आणि मग एक आठवड्यानंतर त्याच्या आईचा देखील मृत्यू झाला. त्याचं बोलणं ऐकून मी तिथून निघून आलो होतो. मी गाडी चालवत जात होतो आणि सोबतच रडत देखील होतो. मी अगदीच थरथरत होतो. तापामुळे माझी अवस्था खूपच वाईट झाली होती. मी झोपेच्या 2 गोळ्या एकत्रच खाल्ल्या आणि झोपण्यासाठी अंथरुणावर पडलो. कदाचित मी 3 तासच झोपलो होतो, परंतु स्वप्नात देखील मला समर आणि त्याच्या आईचा चेहरा आठवत राहिला होता. मी शांतपणे झोपू देखील शकलो नाही आणि उठून बसलो. माझी बायको माझ्यामुळे खूपच काळजीत होती. ती बोलू लागली, मला सांगा, मला तुमची तब्येत ठीक वाटत नाही. मी तिचा हात पकडला आणि हुंदके देत रडू लागलो आणि बोलू लागलो, हो माझी तब्येत ठीक नाही, तू मला वाचव. याच्या आधी मी तिला काही सांगेन, अचानकच त्याच वेळेला माझ्या मुलाचा यशचा जोरात किंचाळण्याचा आवाज आला होता. तेव्हा धावतच बाहेर आलो. तेव्हा हे पाहून हैराण झालो की माझा मुलगा टेरेसवर गेला होता आणि टेरेसवरून खाली कोसळला होता. त्याच्या डोक्याला खूप मोठी जखम झाली. यामिनी माझ्यावर किंचाळू लागली आणि बोलू लागली, यश तुमचा दुश्मन तर नव्हता ना, ज्यामुळे तुम्ही त्याला टेरेसवर खेळायला पाठवलं? मीच यशला टेरेसवर खेळायला पाठवलं होतं आणि आता माझी बायको मला दोष देत होती. मी यशला पाहिलं तेव्हा त्याच्या जागेवरच मृत्यू झाला होता. तो धक्का माझ्यासाठी खूप मोठा होता. माझ्या बायकोने माझी कॉलर पकडली होती आणि माझ्या कानाखाली जोरजोरात लगावत होती. ती बोलू लागली, तुमच्यासारखा घाणेरडा माणूस मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिला नाही. तुमच्यामुळे माझा मुलगा मेला आहे. आम्हा दोघांमध्ये इतकं भांडण झालं की मी यामिनीला घटस्फोट देऊन घरातून बाहेर हकलवून लावलं. मुलावर मी अंत्यसंस्कार केले. आता हळूहळू मला समजू लागलं होतं की हे माझं डिप्रेशन नव्हतं, तर ही माझ्या गुन्ह्याची शिक्षा होती. त्या बाईच्या शिव्या शापाने मला अगदीच नेस्तानाबूत केलं होतं, जिच्यावर मी अत्याचार केले होते. माझं तर सर्व काही हिरावून घेतलं गेलं. माझे हात रिकामे राहिले होते, परंतु मला अजूनही शांतता मिळाली नव्हती. मी समर आणि त्याच्या आईच्या फोटोजवळ उभा राहिलो होतो. पहिल्यांदा मी समरकडे माफी मागितली आणि मग त्या बाईच्या फोटोकडे पाहत रडू लागलो. रात्र झाली. अर्ध्या रात्रीपर्यंत मी त्या बाईकडे माफी मागतच राहिलो आणि मग मला झोप लागली. मी स्वप्नात पाहिलं होतं की ती बाई पांढऱ्या साडीमध्ये उभी होती. तिने माझी कॉलर पकडली होती आणि काही लोक मला जाळण्यासाठी पुढे येत होते. कोणीतरी माझ्या हातावर आग फेकली होती. माझ्या हातावर खूपच जळजळ होऊ लागली आणि त्याच वेळेला मला जाग आली. या प्रसंगाला 10 वर्ष झाली आहेत, परंतु अजूनही एक क्षण असा गेला नाही ज्यामध्ये माझ्या हाताची ती जळजळ थांबली असेल. मी प्रत्येक डॉक्टरकडून माझ्यावर उपचार करून घेतले, परंतु मला काहीच फरक पडला नाही. मी पूर्ण पूर्ण रात्र माझ्या हातावर बर्फ ठेवून असतो, परंतु ती जळजळ वाढतच आहे. मी आता एक रोगी झालो आहे. ना कुठे जातो ना कुठे येतो. खरं सांगू का तर माझ्या एका गुन्ह्याने माझं पूर्ण आयुष्य बर्बाद केलं आहे. मला माहीत नाही की माझ्यासोबत पुढच्या जन्मात काय होईल. मला माहीत आहे की माझ्या गुन्ह्याची शिक्षा यापेक्षाही मोठी आहे, परंतु तरीही मी देवाकडे प्रार्थना करतो की देवाने मला माफ करावं आणि मला शांतता मिळावी.
मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.